माझी जोडी आपली तोडून, जन्माची जोडी आपली तोडून, चाललीस रमा तू मला सोडून, चाललीस रमा तू मला सोडून. वाहिले सोजे पाठी पाठी आ, जाळलास जीव माझ्यासाठी आ, वाहिले सोजे पाठी पाठी आ, जाळलास जीव माझ्यासाठी आ. अर्धवरी खेळ सारा मोडूनी, अर्धवरी खेळ सारा मोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी. सौख्य तुला मी नाही देऊ शकलो हा, माझ्यात मी गुर फाडून गेलो हा, सौख्य तुला मी नाही देऊ शकलो हा, माझ्यात मी गुर फाडून गेलो हा. क्षमा मागतो मी आता हात जोडून, क्षमा मागतो मी आता हात जोडून, चाललीस रमा तू मला सोडून, चाललीस रमा तू मला सोडून, चाललीस रमा तू मला सोडून, चाललीस रमा तू मला सोडून.
त्याच्यानंतर पस्तावा करता.